नमस्कार, pooja's House Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी आणि ही अगदी वेगळ्या पद्धतीने आज मी तुमच्याशी शेअर करते. 10 ते 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. अगदी ही वडी तुम्ही आठवडाभरसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी साधी सोपी आणि घरगुती साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता आपण इथं मी या वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपण बनवून घेणार आहोत. मी तुम्हाला एक्झॅक्टली पाणी किती लागलं हे सांगणार आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे बॅटर छान असं बनवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता, मी एक ग्लास 1.5 वाटी बेसनसाठी मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि ह्या क्वांटिटीमध्ये हे मी बेसन बॅटर बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथं मी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की इथं मी एक 3 ते 4 हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक ह्याची मी जाडसर असं वाटण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे आणि परत एकदा हे छान असं परतून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार नाही आहोत, कारण आपण मीठ पहिल्यांदाच बॅटरमध्ये टाकलेलं आहे. इथं मी एक कोथिंबीरीची पेंडी घेतलेली आहे. छान अशी धुवून स्वच्छ बारीक अशी कापून घेतलेली आहे कोथिंबीर. जमेल तितकी कोथिंबीर बारीक कापण्याचा प्रयत्न करा. आणि आता आपण ही कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान अशी ही कोथिंबीर आपण आता या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. कोथिंबीर परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये तीळ घालणार आहोत. इथं मी 1-2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा असा जाडसर कूट बनवून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूटही घालणार आहे. त्यानंतर 1 मिनिटभर छान असा आपण हे परतून घेणार आहोत. मी ह्या कोथिंबीरमध्ये थोडीसे देठही वापरलेले आहेत, त्यामुळं एक आपण थोडा वेळ असं परतून घेऊया, कारण ते छान असं शिजलं जाईल. त्यानंतर हे बॅटर आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. एक टिप्स सांगते, हे बॅटर ओतताना गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आणि पटकन हे सगळं ओतून द्यायचं आणि लगेच हे हलवायला घ्यायचं, कारण हे तुम्ही जर लगेच हलवलं नाही तर ह्याच्या गाठी तयार होतील, म्हणून हे लगेच आपण हलवणार आहोत.
आता आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवायचं आहे. मी तुम्हाला एक्झॅक्टली ह्याचं टायमिंग सांगते, मला किती वेळ लागला हे मिश्रण छान असं घट्ट होण्यासाठी. इथं तुम्ही बघू शकता एकसुद्धा अशी गाठ झालेली नाही. मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. मला अगदी 5 मिनटं लागलेले आहे हे पूर्ण असं मिश्रण घट्ट होईपर्यंत. आता छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करूया आणि इथं मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ही वडीचं हे ह्याच्यामध्ये ताटामध्ये घालून घेऊया आणि छान असं लगेच गरम असतानाच हे पूर्ण असं पसरून घेणार आहोत. आता आपण हे पूर्णतः थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, हे बघा मस्त असं हे सगळं मिश्रण आपलं हे थंड झालेलं आहे. आता मी इथं पोळपाटावर काढून घेतलेलं आहे, अगदी व्यवस्थित निघालेलं आहे आणि आपण आता वड्या पाडून घेणार आहोत. अगदी सहज वडी पाडली जात आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशा आपल्या ह्या कोथिंबीरीच्या वड्या आहे की नाही अशी सोपी पद्धत, तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की ही वडी तयार करून बघा. त्यानंतर इथं मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि तेल छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये एक एक वडी सोडणार आहोत आणि छान असं दोन्ही साईडनी खरपूस अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आपण ही वडी तळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटही ॲड केलेला आहे थोडासा जाडसर, त्यामुळे आपल्या वडीला एक छान अशी सुंदर अशी टेस्ट लागणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की वड्या करून बघा. हे बघा बघू शकता दोन्ही साईडनी छान अशा आपल्या वड्या ह्या तळल्या गेलेल्या आहेत आणि ह्या वडीमध्ये जास्त तेलही सोसलं जात नाही आहे, कारण हे आपण अगोदर मिश्रण छान असं परतून घेतल्यामुळं. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता आपण सर्व वड्या ह्या तळून घेणार आहोत. अगदी लहान मुलेसुद्धा ही वडी अगदी आवडीने खातील. बघा इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कोथिंबीरीची वडी अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी. बघू शकता मस्त अशी वडी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.